झाली का वाचून?
हा.
झाली वाचून?
मी काही हनुमान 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 हनुमान.
हा, काय वाचती? हनुमान वाचती, हनुमान चालीसा वाचती. वाचता येते का तुला? वाचता येते?
हा.
वाच बरं, जोरात वाच. ऐ, जोरात वाच.
तुला चक्का दे हा.
मी देऊ का तुला चटका? हा, मला देती.
का
नको, तू वाच, पुस्तक वाच, पुस्तक वाच.
का पाव हे हे कोणी पाहिलं? मला तयार होवाचा.
ठेव आता, ठेव.
हनुमान.
हा,
कुठं हनुमान आहे?
येतात आता. ठेव आता, झालं. पाया पडन, ठेव.
कुठं हनुमान आहे?
ठेव आता, पाया पडनी ठेवून टाक. तसं नको वडू पुस्तक, फाटल ते.
इथं आहे हनुमान.
हा, ठेव आता.
थांब कुठं?
वाचली आता, ठेव ना. हा, झालं का?
थांब.